हा आहे ना कल्याण भिवंडी रोड आहे, तिथे गोवा नाका आहे. आपण आता आलो आहोत Roopshagun textile market private limited, wholesale sari depot आहे. तर नवीन व्हरायटी आलेल्या आहेत. आपण चला पाहूया आपण नवीन व्हरायटी आलेल्या आहेत ते. काय मग ताई, दादाच्या ताईच्या लग्नामध्ये साडी घालायला शोधत आहात तर आम्ही तुमच्यासाठी लो बजेटमध्ये सॉफ्ट सिल्कमध्ये साडी घेऊन आलो आहोत, फक्त आणि फक्त 590 रुपयामध्ये. आपण पाहू शकता ताईने साडी नेसलेली आहे, ती फक्त आणि फक्त 590मध्ये आहे. रिच वाटते एकदम ती. तिचा पल्लू पाहू शकता, एकदम रिच आलेला आहे आणि त्याच्यावरती छोटी छोटी बुट्टी आहे, एकदम दिसायला क्लास आहे. आपण ताईंना विचारूया, आपण नेसल्याच्या नंतर कसं फील येत आहे त्यांना.
ही साडी आहे ना खूपच छान आहे, सॉफ्ट आहे आणि याचे प्लेट पण एकदम व्यवस्थित येतात आणि घालायला खूपच खूपच म्हणजे खूपच छान आहे.
त्याच्यामध्ये आहे ना 4 ते 5 डिझाईन येणार आहेत आणि ह्या डिझाईनमध्ये आहेत ना असे सुंदर सुंदर 4-5 कलर आहेत, अलग अलग कलर येणार आहेत. आपण कलर पाहू शकता, 4 ते 5 कलर नवीन नवीन कलर येणार आहेत. मोरपंखी, वाईन कलर, ऑरेंज कलर, वापस ग्रीन येणार आहे. असे सुंदर सुंदर कलर येणार आहेत. त्याच्यामध्ये 4 ते 5 डिझाईन येणार आहेत, अलग अलग रेटला आहेत. ही बघा, ही एक साडी आहे, ही फक्त 460 रुपयाला आहे. ते आपण पाहू शकता, त्याचे डिझाईन्स वगैरे, त्याचे पदर वगैरे ना रिच येणार आहे. त्याच्यामध्ये 4-5 कलर येणार आहेत. कलर पाहू शकता, वाईन कलर येणार आहे, ब्राऊन कलर येणार आहे, ग्रीन कलर येणार आहे, ब्लू कलर आहे. त्याच्यानंतर ही एक आहे, त्याच्यामध्ये पण ही एक दुसरी डिझाईन आहे, त्याच्यामध्ये पण 4-5 कलर आहेत. ही पण 560च्या रेंजला आहे. आपण पाहू शकता कलर रेंज त्याचे एकदम उत्तम आहे. आपल्याला लग्न सराईसाठी पाहिजे असेल ना लो बजेटमध्ये तर आपण घालण्यासारखे आहेत तुम्हाला. ह्याच साडीची आपण मार्केटमध्ये रेंज बघितलीत ना तर 1000-1200च्या रेंजला ह्या साड्या आपल्याला मिळतील. आपल्या इथे आपल्यासाठी उपलब्ध आहेत फक्त ना फक्त 590 पासून स्टार्टिंग आहे. आणि कपडा बघितलात ना एकदम सॉफ्ट येणार आहे, नरम कपडा येणार आहे. आणि प्लेट बोललात ना एकदम स्ट्रेट, एकदम फुगणारी वगैरे साडी नाही आहे. त्याच्यामध्ये 5 ते 10 डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये कलर रेंज सर्वांचे अलग अलग येणार आहे, आपण पाहू शकता. आणि हा नवीन कलेक्शन आपल्याला लग्नसराईसाठी आलेला आहे. तर आपल्यासाठी कोणासाठी आपल्याला देण्या घेण्यासाठी आपल्या स्वतःसाठी जर पाहिजे असेल तर Roopshagun textile market Bhiwandi Gove Naka एकदा व्हिजिट करा. आपला यूट्यूबवरती पण पेज आहे, इंस्टावरती पण पेज आहे, त्याला फॉलो करून या. तुम्हाला अलग अलग व्हरायटी नवीन नवीन बघायला मिळतील. हे बघा, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत बनारसी साडी कॉपर जरीमध्ये. पूर्ण कॉपर जरीचा पदर येणार आहे, रिच पदर येणार आहे. बॉर्डर पाहू शकता, एकदम सुंदर अशी बॉर्डर आली आहे. पदराला गोंडे येणार आहेत, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे. आणि याच्यामध्ये आहे ना 4 ते 5 कलरची मॅचिंग येणार आहे. त्याच्यामध्ये ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन आहे, त्याच्यानंतर हा वाईन कलर आहे, ब्राऊन कलर येणार आहे, ब्लू कलर येणार आहे. या साडीची मार्केटमध्ये प्राईस आहे ना 1100 ते 1200च्या रेंजला आपल्याला मिळणार आहे, पण आमच्याकडे होलसेल रेटमध्ये फक्त आणि फक्त 460 रुपयामध्ये अवेलेबल आहे. आणि ह्याचा ब्लाऊज पण पाहिलात ना आपण तर ब्लाऊजवरती पण छोटी बुट्टी आलेली आहे, छोटी बुट्टी येणार आहे, काठ येणार आहे, काठाला पूर्ण कॉपर जरी येणार आहे, रिच कॉपर जरी येणार आहे. आणि ही साडी एकदम आपल्या लग्नकार्यासाठी पण घालण्यासाठी आहे ना एकदम मस्त रिच वाटणार आहे घातल्याच्या नंतर. आम्ही तुमच्यासाठी लग्नकार्यासाठी घेऊन आलो आहोत कतान साडी, कतान सिल्कमध्ये येते, कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये येणार आहे, रिच अशी साडी आहे. याची मार्केटमध्ये या साडीची प्राईज आहे ते 1200 ते 1300च्या रेंजला, आम्ही फक्त आणि फक्त 540मध्ये अवेलेबल करून दिलेले आहे तुम्हाला. भरपूर स्टॉक आलेला आहे नवीन लग्न कार्यासाठी. आपण ही साडी मी तुम्हाला दाखवतो, आमच्या ताईने वेअर केलेली आहे. आपण पाहू शकता ही साडी एकदम रिच साडी वाटते घातल्याच्या नंतर. कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे आणि त्याला ब्लाऊज पण आहे ना कॉन्ट्रास्ट येणार आहे, पूर्ण अशी जरी वर्क येणार आहे. आणि त्याच्या आपण निर्या पाहिल्यात ना तर एकदम प्रॉपर अशा निर्या बसलेल्या आहेत आणि एकदम घातल्याच्या नंतर एकदम सुंदर असं लुक येत आहे त्याचा. त्याच्यामध्ये आहे ना 5 ते 6 कलरची मॅचिंग येणार आहे, एकदम कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे सर्व मॅचिंग. हे बघा, ब्लू कलर येणार आहे, वाईन कलर येणार आहे, ग्रीन कलर येणार आहे, आंबा कलर येणार आहे आणि हा ताईने घातला आहे तो चिंतामणी कलर येणार आहे. असे तुम्हाला अलग अलग कलेक्शन पाहिजे असेल तर एकदा नक्की विजिट करा, नवीन नवीन कलेक्शन येत राहतं. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत कत्तान सिल्कमध्ये गोल्डन जरीमध्ये एकदम रिच पल्लूसोबत. आपण पल्लू पाहू शकता, एकदम रिच आहे. डिझाईन पण बघू शकता, काहीतरी अलग डिझाईन आहे पल्लूवरती. त्याची बॉर्डर पाहू शकता, एकदम नाजूक बॉर्डर आहे, एक नंबर बॉर्डर आहे त्याची. आणि पूर्ण साडीला आहे ना छोटी बुट्टी येणार आहे, बुट्टी ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे त्याची, आपण पाहू शकता. आणि कलर पण किती सुंदर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे, एकदम सुंदर कलर दिसतोय तो तुम्हाला. आपण ह्याच्यामध्ये कलर पाहूया, कलर रेंज येईल इथे 5 ते 6 कलर रेंज येईल. हा बघा, सुंदर असा पिंक कलर येणार आहे, आपला ब्लू कलर येणार आहे, वाईन कलर येणार आहे, त्याच्यामध्ये हा मोरपंखी कलर येणार आहे आणि त्याच्यानंतर ब्राऊन कलर येणार आहे. 4 ते 5 कलरची अशी सुंदर अशी कलर रेंज येणार आहे. आणि साडी बघितलं ना तर साडी एकदम सॉफ्ट आहे. साडीच्या निर्या वगैरे आहेत ना प्रॉपर बसण्यासारख्या आहेत, असे नाही की तुम्ही साडी नेसल्याच्या नंतर अशी साडी फुलणार आहे. एकदम सॉफ्ट साडी आहे, एकदम सॉफ्ट सिल्क येणार आहे, कतान सिल्क सॉफ्टमध्ये येतं.
आणि त्याचा पल्लू वगैरे रिच येणार आहे. आपल्याला ही साडी आवडली असेल तर आपण एकदा शॉपला विजिट करा. ह्याच्यामध्ये अलग अलग डिझाईन्स पण आलेले आहेत आपल्याकडे. त्याच्यासाठी काठपदरमध्ये नवीन अशी साडी घेऊन आलो आहोत. पैठणी बॉर्डर येणार आहे, पूर्ण छोटी छोटी बुट्टी येणार आहे त्याच्यामध्ये. आपण पाहू शकता किती सुंदर अशी साडी आहे. आणि ह्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यामध्ये अगर तुम्हाला मंडलासाठी किंवा दुसऱ्या कारणासाठी एक एक कलरची मॅचिंग पाहिजे असेल तरी ह्याच्यामध्ये अवेलेबल करून मिळेल तुम्हाला. 100 पीस पाहिजे, 200 पीस पाहिजे, 500 पीस पाहिजे, तुम्हाला ऑर्डरप्रमाणे माल मिळेल. एक कलरसाठी हा माल आलेला आहे. आपण पाहू शकता ह्या ताईने साडी घातलेली आहे, किती सुंदर असा लुक येत आहे त्या साडीचं. आपण कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे. त्याच्या हा कलर आपला हल्दी कलर आहे, त्याच्यामध्ये ब्लॅक कलरची बॉर्डर दिलेले आहेत, चटई बॉर्डरमध्ये येणार आहे. आणि हा एकदम रिच असं फील येत आहे, प्रोफेशनल टाईप येणार आहे. टीचर्स वगैरे घालतात अशी साडी वाटणार आहे. ह्याच्यामध्ये आहे ना 4 ते 5 कलरचे मॅचिंग येणार आहे. आपण कलर पाहू शकता, हा एक कलर आहे हल्दी कलर, त्याच्यानंतर हा एक येणार आहे वाईन कलर, त्याच्यानंतर हा एक चिंतामणी कलर येणार आहे त्याच्यामध्ये. आणि हा एक त्याच्यामध्ये ॲडिशनल कलर आहे, ग्रे कलर येणार आहे, एकदम रिच कलर आहे. हा बॉटल ग्रीन कलर येणार आहे. आणि कॉन्ट्रास्ट पण पाहू शकता, सर्वांचे अलग अलग येणार आहे. 4 ते 5 कलरची मॅचिंग येणार आहे. ह्याच्यामध्ये अगर तुम्हाला एक कलरची मॅचिंग पाहिजे मंडलासाठी किंवा कोणत्या अलग ऑप्शनसाठी जर तुम्हाला एक कलरची मॅचिंग पाहिजे असेल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये अवेलेबल करून देणार आहे. ह्या साडीची प्राईज आहे फक्त आणि फक्त 490 रुपयामध्ये आपण अवेलेबल करून दिलेले आहे. आणि साडीचा एकदम लुक आहे ना, एकदम रिच असं लुक येतं आहे, तर आपण पाहू शकता. हे बघा, एक कॉटन बेसमध्ये आलेली आहे साडी आपल्याकडे. त्याची बॉर्डर येणार आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार आहे. आपण साडी पाहू शकता, एकदम रिच साडी आहे. ह्याच्यामध्ये अगर तुम्हाला मंडलासाठी किंवा व्यतिरिक्त कार्यक्रमासाठी अगर एक कलरची मॅचिंग पाहिजे असेल तरी आपल्याकडे अवेलेबल होईल. ऑर्डरप्रमाणे माल मिळेल तुम्हाला. जर तुम्हाला 100 पीस, 500 पीस किंवा 50 पीसची ऑर्डर आपण घेऊ शकतो, त्याच्यामध्ये आपल्याला अवेलेबल होईल. याच्यामध्ये 3 ते 4, सॉरी 5 ते 6 कलरची मॅचिंग येणार आहे. आपण कलर मॅचिंग पाहू शकता. ग्रीन कलर येणार आहे, टोमॅटो रेड येणार आहे, लेमन येलो येणार आहे. त्याच्यामध्ये हा एक लाईट क्रीम कलर येणार आहे, बेज कलर. त्याच्यानंतर हा ब्लू कलर येणार आहे, त्याच्यानंतर हा पर्पल कलर येणार आहे. त्याच्यानंतर हा एक नवीन ॲडिशनल कलर आहे, ग्रे कलर आहे, रिच कलर आहे एकदम. आणि त्याच्यानंतर पाहू शकता आपण हा एक डार्क ब्लू येणार आहे आणि हा एक येलो कलर येणार आहे. असे ह्याच्यामध्ये 10 ते 12 कलरची मॅचिंग येणार आहे. आणि आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आम्ही एक मॅचिंगसाठी हा कमी दरामध्ये. ह्याचा रेट आहे फक्त आणि फक्त 390 रुपयामध्ये आपल्यासाठी अवेलेबल करून दिलेला आहे. आपण ऑर्डर देऊन माल घेऊ शकता. मी तुमच्यासाठी बनारसी सिल्कमध्ये घेऊन आलो आहोत, सिल्वर जरीमध्ये. आपण पाहू शकता त्याचा पदर पाहू शकता, एकदम रिच असा पदर आहे, पूर्ण डायमंड वर्क आहे. आणि त्याचा काठ पण बघू शकता आपण. आणि काठ एकदम सुंदर अशी नाजूक अशी हे केलेली आहे, एम्ब्रॉयडरी केलेली आहे, आपण पाहू शकता. ही साडी जर अगर तुम्ही मार्केटमध्ये गेलात घ्यायला तर ही साडी तुम्हाला 5 ते 5,500 हजाराच्या रेंजला आहे. आम्ही आमच्याकडे होलसेलमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त 3950ला पडेल. हे बघा, हे आम्ही तुमच्यासाठी सॉफ्ट सिल्कमध्ये साडी घेऊन आलो डिझायनरमध्ये. त्याचा पदर पाहू शकता, पदर एकदम पैठणी पदर येणार आहे. त्याची बॉर्डर पाहू शकता, एकदम पैठणी बॉर्डर येणार आहे, डायमंड वर्क येणार आहे पूर्ण साडीला आणि ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे. तो साडीचा लुक पाहू शकता, एकदम सुंदर असा लुक आहे. ही साडी तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेलात तर तुम्हाला 6 ते 6,500 हजाराच्या रेंजला भेटणार आहे आणि आमच्याकडे होलसेल रेटमध्ये फक्त आणि फक्त 4660 रुपयाला अवेलेबल आहे. ही पहा, आम्ही एक तुमच्यासाठी नवीन फॅब्रिक घेऊन आलो आहोत, चिनॉन सिल्क. आपण पाहू शकता फॅब्रिकचा शाईन आहे ना, शाईन भरपूर असं सुंदर असं शाईन येतं फॅब्रिकला. पैठणी पदर येणार आहे त्याला. आपण काठ पाहू शकता, काठ एकदम डायमंड वर्कमध्ये येणार आहे, डायमंड येणार आहे त्याला. आपण पाहू शकता आपण साडीचे काठ पाहू शकता, एकदम सुंदर असे डायमंड येणार आहे. आणि त्याचा पदर पाहिलात ना तर पैठणी पदर येणार आहे. पदर पाहू शकता आपण, पदरावरती मोर येणार आहे. एकदम असं सुंदर अशी साडी आहे, आपण पाहू शकता. त्याच्यामध्ये 3 ते 4 कलरची मॅचिंग येणार आहे, आपल्यासाठी सर्व अवेलेबल आहे. ही साडी आपण मार्केटमध्ये गेलात ना तर ह्या साडीची रेंज आहे 7,500 ते 8,000च्या रेंजला आहे. आपल्याकडे होलसेलमध्ये फक्त आणि फक्त 4040 रुपयामध्ये अवेलेबल आहे. आपण साडीचं लुक पाहू शकता, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे साडीला. आणि त्याचा ब्लाऊज पण पाहू शकता, ब्लाऊज एकदम भरलेला येणार आहे. ब्लाऊजला पॅटर्न येणार आहे पाठीमागे, फ्रंट पण येणार आहे, बॅक पण येणार आहे, साईड शोल्डरला पण वर्क येणार आहे. आपण पाहू शकता, ब्लाऊज पाहू शकता, एकदम सुंदर असं पैठणी डिझाईन ब्लाऊजला दिलेली आहे.
आपल्याकडे नवीन कलांजली पैठणीमध्ये हेवी वर्क ब्लाऊजमध्ये माल आलेला आहे. आपण पाहू शकता हेवी वर्कमध्ये येणार आहे. आपण साडी पाहू शकता, कलांजली पैठणी आहे. कलर पण मस्त आहे त्याचा. हा बघा, हेवी वर्क ब्लाऊज येणार आहे. कलांजली पैठणीमध्ये 5 ते 6 कलरची मॅचिंग येणार आहे. ही दुसरी मोर पैठणी येणार आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये पण हेवी ब्लाऊज येणार, वर्क ब्लाऊज येणार आहे. पूर्ण शोल्डरला वर्क येणार आहे, वापस गळ्याला पण वर्क येणार आहे. तीन ते 4 डिझाईन त्याच्यामध्ये आलेले आहेत. ही एक कलांजली पैठणी आहे हेवी रेंजला. त्याच्यानंतर अजून एक आलेलं आहे, ही डॉलर पैठणी आली आहे. त्याच्यामध्ये पण हेवी वर्क ब्लाऊज येणार आहे, कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे ती चटई बॉर्डरमध्ये. त्याच्यानंतर ही एक येणार आहे. ह्याच्यामध्ये एक कलांजली पैठणी आहे ही पण, पण ह्याच्यामध्ये ब्लाऊजला वर्क आहे, डायमंड वर्क येणार आहे पूर्ण. पाहू शकता, डायमंड वर्क येणार आहे, गळ्याला वर्क येणार आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे भरपूर अशा व्हरायटी आलेल्या आहेत. हे बघा, ही एक पैठणी आहे, ही एक कलांजली पैठणी आहे. त्याच्यामध्ये मोर डिझाईनचं पूर्ण हेवी वर्क ब्लाऊज येणार आहे, सेल्फमध्ये येणार आहे, ऑल ओव्हर बुट्टी राहणार आहे. ह्या प्रकारचे भरपूर असे आपल्याला फॅन्सी ब्लाऊजमध्ये अनेक सारे व्हरायटी भेटणार आहेत. हे बघा, आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत लग्न कार्यासाठी नवीन लेहंगा डिझाईन. ब्रायडलसाठी पण आलेले आहेत आणि स्ट्रायडलसाठी पण आलेले आहेत. नवीन कलेक्शन आलेलं आहे सर्व. मी तुम्हाला व्हरायटी दाखवतो. हे पाहू शकता आपण, सिल्कमध्ये येणार आहे. एकदम रिच अशी डिझाईन आलेली आहे त्याच्यामध्ये डायमंड वर्कमध्ये. आपण पाहू शकतो, लेहंगा बघू शकता, पूर्ण घेर येणार आहे. त्याच्यामध्ये 4 ते 5 कलरची रेंज येते ह्याच्यामध्ये पण आपल्याला. दुसरा एक लेहंगा दाखवतो तुम्हाला, हा पाहू शकता. ह्याची पण डिझाईन एकदम उत्तम डिझाईन आहे. हे बघा, खालती आपण डिझाईन पाहू शकता, भरलेला आहे पूर्ण लेहंगा. त्याच्यामध्ये ब्लाऊजला दुपट्ट्याला वर्क येणार आहे पूर्ण. हे बघा, ब्लाऊजला पण वर्क येणार आहे. हा बघा, हा हेवी ब्लाऊज आहे. ब्लाऊजला वर्क पाहू शकता तुम्ही, तिथं सुंदर असा वर्क आहे, दुपट्टा येणार आहे. त्याच्यानंतर ब्रायडलसाठी आपण नवीन कलेक्शन घेऊन आलो आहोत. ब्रायडलसाठी आपण पाहू शकता, फुल घेर येणार आहे. हे बघा, मेहंदी कलरमध्ये छान असा कलर आहे. आपण वर्क बघू शकता, पूर्ण भरलेला वर्क येणार आहे पूर्ण. त्याचा वर्क पाहू शकता. दुपट्टा येणार आहे. हे बघा, हा दुपट्टा बघा, दुपट्ट्याला पण वर्क येणार आहे पूर्ण भरलेला. ब्लाऊज बघितलं तर अप्रतिम आहे. हा बघा, पूर्ण वर्क येणार आहे, गळ्याला येणार आहे, मागे येणार आहे, शोल्डरला येणार आहे, पूर्ण वर्क येणार आहे. सोबत आपल्याला बेल्ट पण येणार आहे, त्याच्यामध्ये लटकन पण येणार आहे पूर्ण लेंग्यामध्ये. दुसरा आहे हा बघा, हा एक मरून कलरमध्ये आलेला आहे. आपण लेंगा पाहू शकता, मरून कलरमध्ये, कलर एकदम मस्त आहे मरून कलर. आपण त्याची डिझाईन पाहू शकता, कट बॉर्डरमध्ये येणार आहे डिझाईन पूर्ण. त्याच्यामध्ये दुपट्टा पण आहे, दुपट्ट्याला वर्क वगैरे येईल. हा ब्लाऊज पाहू शकता तुम्ही, ब्लाऊजला पूर्ण ब्लाऊजला वर्क येणार आहे. हे बघा, आणि हा वेल्वेटमध्ये आहे लेंगा, त्याचा दुपट्ट्याला पण वर्क आहे, पूर्ण वर्क येणार, पाहू शकता. असे भरपूर आपल्याकडे डिझाईन्स आहेत, व्हरायटी आहेत. आपण पाहू शकता इकडे नवीन कलेक्शन लावलेलं आहे आपल्याकडे. आपण पाहू शकता आपल्याकडे सूट सलवारमध्ये नवीन कलेक्शन आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पाहू शकता सूट एम्ब्रॉयडरी वर्कमध्येच पूर्ण येणार आहे. कॉन्ट्रास्ट दुपट्टा पायजमा येणार आहे. त्याच्यामध्ये अलग अलग व्हरायटी अलग अलग रेंजला आपल्याला भेटणार आहेत. एम्ब्रॉयडरी वर्क पूर्ण वर्क येणार आहे, गला वर्क वगैरे आपण वर्क पाहू शकता, पूर्ण भरलेला वर्क येणार आहे. तर दुपट्टा पण कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे.
और रेडीमेड भी है।
हा बघा दुपट्टा आहे. अशा अलग अलग डिझाईन येणार आहेत, अलग अलग रेटला येणार आहेत व्हरायटी. आपल्याकडे डेली यूजसाठी पाहिजे, लग्न कार्यासाठी घालायसाठी पाहिजेत तर अनेक अनेक अशा डिझाईन्स येणार आहेत, क्वालिटी येणार आहे, वर्क येणार आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे प्युअर बांधणीमध्ये पण आहे आपल्याकडे, अलग अलग कलेक्शन येत राहतं प्युअर बांधणीमध्ये. हे वर्कमध्ये येणार आहे, पूर्ण वर्क येणार आहे. हे पाहू शकता, हे बघा, हे वर्क येणार आहे पूर्ण ड्रेसला. ड्रेस पाहू शकता, वर्क येणार आहे, दुपट्ट्याला पण वर्क येणार आहे. हे बघा, अनेक असे अलग अलग डिझाईन येतील त्याच्यामध्ये. सर्वांमध्ये 10-10 10-10 12-12 कलर येणार आहे. कलर पण पाहू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक मॅचिंग पाहिजे तर एक मॅचिंग पण मिळू शकते. हे बघा, अलग अलग डिझाईन्स, व्हरायटी, अलग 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 फॅब्रिक वगैरे येणार आहेत त्याच्यामध्ये. सर्व प्रकारचे आपल्याकडे ड्रेस मटेरियल उपलब्ध आहेत होलसेल दरामध्ये. हे बघा, आपल्याकडे हेवी वर्कमध्ये साडी आलेली आहे. पूर्ण वर्क येणार आहे, त्याला डायमंड वर्क येणार आहे. आपण साडी पाहू शकता, पूर्ण डायमंड वर्कने भरलेली आहे, पूर्ण वर्क आहे.
हे बघा, पूर्ण वर्कमध्ये येणार आहे. साडीचा वर्क पाहू शकता तुम्ही, पूर्ण डायमंड वर्क आहे. त्याचा ब्लाऊज पाहू शकता, पूर्ण भरलेला ब्लाऊज येणार आहे. तसेच अजून एक डिझाईन आहे, हे बघा. आपल्या इकडे भरपूर व्हरायटी येत असतात. याची पण डिझाईन येणार आहे, असे अनेक डिझाईन येणार आहे. आपण पीस पाहू शकता, हे बघा, पूर्ण भरलेली आहे. आपल्या सगळे लग्न कार्यासाठी आपण शोधत असतो साड्या वगैरे. आपल्याकडे भरपूर अशा डिझायनर साड्या येत असतात. त्याचं बॉर्डर बघितलीत ना, एकदम नाजूक असं काम आहे बॉर्डरचं. बॉर्डर पाहू शकता. आपल्याकडे अनेक व्हरायटीमध्ये येत असतात डिझाईन्स वगैरे. हे बघा, हे बघा, वर्क बघा त्याचं, एकदम सुंदर असं हात वर्क आहे, पूर्ण हँडलूम वरती आहे. कट बॉर्डरमध्ये येणार. बॉर्डर पण पाहू शकता, एकदम नाजूक असं काम केलेलं आहे पूर्ण साडीला. त्याच्यानंतर हे बघा, हे एक आहे, म्हणजे पूर्ण असं अलग असं डिफरंट काहीतरी आपल्याकडे फॅन्सीमध्ये मिळू शकतं. आपल्याकडे अलग अलग डिझाईन येतील. हे सर्व लग्न कार्यासाठी नवीन स्टॉक आलेला आहे आपल्याकडे, रिच आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये आपण पाहू शकता. हे बघा, ही साडी बघा, एकदम सुंदर अशी साडी आहे. साडीचं वर्क बघा, पूर्ण साडीचं वर्क येणार आहे. पदर येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये, पाहू शकता. ब्लाऊज पण कॉन्ट्रास्टला येणार आहे त्याचा. हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, गला वर्क येणार आहे, शोल्डरला वर्क येणार आहे. अशा अनेक सारे व्हरायटी आपल्याकडे आलेले आहेत. आणि हे बघा, आपल्याकडे आले लग्न कार्यासाठी बस्त्यासाठी सुंदर अशी साडी आलेली आहे. त्याच्यामध्ये पाहू शकता आपण मुनिया काठ येणार आहे. पूर्ण साडी पाहू शकता, प्रिंटेड साडी आहे. या साडीचा रेट आहे फक्त आणि फक्त 160 रुपये. साडी पाहू शकता. ह्याच्यामध्ये आहे ना 6 ते 7 कलरची मॅचिंग येणार आहे. आपण कलर मॅचिंग पाहू शकता, 6 ते 7 कलरची मॅचिंग आहे, फक्त 160 रुपयामध्ये आहे. त्याच्यामध्ये एक कलरचे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपण एक कलर पाहू शकता. आपल्याला हल्दीसाठी एक स्पेशल असं कलर आलेला आहे. एक कलर येलो कलरमध्ये येणार आहे. फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, 160 रुपयामध्ये. त्याच्यानंतर आपण पाहू शकता ही एक व्हरायटी आहे. ही व्हरायटी आपल्याकडे आलेली आहे, ही 260 रुपयाला आहे. आपण व्हरायटी पाहू शकता. ब्लाऊज आहे, हे बघा, एकदम सॉफ्ट कपडा आहे. साडी पाहू शकता. ह्याच्यामध्ये 5 ते 6 कलरची मॅचिंग येणार आहे असे. हे बघा, हे सर्व बस्त्याचे आयटम आहेत. हे पण 250 रुपयाला आहेत. हे बघा, हे पाहू शकता, हे हल्दी कलर आहे पूर्ण व्हरायटी. त्याच्यानंतर हे कॉटन बेसमध्ये येणार आहे. कॉटन बेसमध्ये 350पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे. हे बघा, त्याच्यानंतर डायमंड वर्कमध्ये येणार आहे. हे बघा, 270 रुपये फक्त, पूर्ण डायमंड वर्क येणार आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर असे कॉटन बेसमध्ये येणार आहे. हा कॉटन बेसमध्ये पाहू शकता, साडी एकदम सुंदर साडी आहे. साडी पाहू शकता, फक्त 270 रुपयाची प्राईजला आहे आपल्याकडे अवेलेबल. हीच मार्केटला घ्यायला गेलात तर तुम्हाला 450 ते 500च्या रेंजला भेटते. ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येणार आहे. त्याच्यामध्ये 7 ते 8 कलरची मॅचिंग येणार आहे. असे सर्व मॅचिंग येणार आहे आपल्याकडे. ह्याच्यामध्ये आहे ना अनेक अशा व्हरायटी आहेत आपल्याकडे बस्त्यासाठी. आपण पाहू शकता, ही एक व्हरायटी आहे 260 रुपये. पाहू शकता, एकदम डायमंड वर्कने भरलेले आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकता, हे सर्व बस्त्याचे आयटम आहेत. बस्त्यामध्ये आपल्याकडे क्वांटिटी मालमध्ये येते, सर्व व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत. अलग अलग फॅब्रिकमध्ये येणार आहेत. आपण पाहू शकता, हे सर्व बस्त्याचे आयटम आहेत. एक कलर पाहिजे तर एक कलरमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. 100 पीस, 200 पीस आपल्याकडे अवेलेबल असतात एनी टाईम. हे बघा, हे भरपूर आलेले आहेत व्हरायटी. इकडे पण बस्त्यासाठी आलेले आहेत सर्व. एक कलर वापस आपलं सिल्कमध्ये, इटालियन सिल्क, मार्बल, आपल्याकडे हर एक कपडा अवेलेबल असतो. आपण पाहू शकता, हे बघा, हे सर्व बस्त्याचं व्हरायटी आहेत. सिल्कमध्ये येणार, मार्बलमध्ये येणार, सिपॉन येणार, आपल्याकडे अलग अलग येणार आहेत. हे बघा, हे कॉटन बघा, कॉटन त्याच्यामध्ये हे 250पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे. हे कॉटन, रिच कॉटन आहे, एकदम सॉफ्टमध्ये येणार आहे. हे 250 रुपये कॉटन येणार आहे. आणि ही एक येईल, हे बघा, हे आपल्या इकडे कॉटनमध्ये येणार आहे फक्त 210 रुपये. मार्केटमध्ये ह्याची प्राईज आहे 250 ते 300 रुपये आणि आपल्या इकडे फक्त फक्त 210 रुपये आहे. ह्याच्यामध्ये 4 ते 5 डिझाईन येणार आहेत आणि प्रत्येक डिझाईनमध्ये 5-5 6-6 कलर येणार आहेत. आपण पाहू शकता, असे कलर चार्ट येणार आहेत, अलग अलग कलर चार्ट येणार आहेत. त्याच्यानंतर हे असे आहे बघा, हे बस्त्यासाठी आहेत. हे 250 रुपये प्राईज आहे. ते पाऊच पॅकिंग पूर्ण आहे आणि द्यायला वगैरे एकदम रिच वाटणार आहेत आपल्याला ती. आणि आपल्याकडे बस्त्यासाठी एकदम उपलब्ध भरपूर व्हरायटी येणार आहे. हे बघा, त्याच्यानंतर ही एक क्वालिटी आहे, 240 रुपये. व्हरायटी पाहू शकता. कपडा एकदम सॉफ्ट येणार आहे, रेनील कपडा येणार आहे, सॉफ्ट कपडा येणार आहे, नरम कपडा एकदम. म्हणजे असं डिझाईन पाहू शकता आपण, चेक्समध्ये डिझाईन आलेले आहे. हे बघा, चेक्समध्ये. त्याची प्राईस आहे 230 रुपये फक्त आणि फक्त. हे बघा, हे एक आलेले फ्लॉवर प्रिंटमध्ये, तक्षशिलामध्ये नवीन डिझाईन आलेले आहे. हे बघा, प्रिंटमध्ये आलेले आहे. आपण काटापदरामध्ये भरपूर अशा व्हरायटी बघितल्या असेल, ही पहिल्यांदाच आता प्रिंटमध्ये डिझाईन आलेली आहे. हे बघा, सुंदर अशी डिझाईन आहेत. ह्याच्यामध्ये सुंदर असे कलर आहेत, 4 ते 5 कलर येणार आहेत. ब्राऊन येणार आहे, ग्रीन येणार आहे, बॉटल ग्रीन येणार आहे, अलग अलग असे कलर येणार आहेत. त्याचं ब्लाऊज पण बघितलात ना तर ब्लाऊज एकदम प्रिंटेड येणार आहे, पूर्ण भरलेला. त्याच्यानंतर असे एक कलरची मॅचिंग पाहिजे तर एक कलरची मॅचिंग पण येणार आहे. हे बघा, हे पाहू शकता आपण, ही एक कलरची मॅचिंग येणार आहे. हे बघा, येलो कलरमध्ये कलर पाहू शकता आपण. हा पदर येणार आहे पूर्ण भरलेला. हे बघा, साडी पाहू शकता आपण, पूर्ण अशी साडीला पूर्ण प्रिंट येणार आहे. बॉर्डर पण बघू शकता पटोला डिझाईनमध्ये, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे एक कलरमध्ये. अशा आपल्याकडे भरपूर अशा अनेक व्हरायटी आलेल्या आहेत बस्त्यासाठी. तर आपल्याला जर बस्त्यासाठी खरेदी करायची असेल तर Roop Shagun Textile Market, Bhiwandi, Goa Naka इथे आपण एकदा व्हिजिट करा. आपले इंस्टावरती पेज आहे Roop Shagun Textile Market करून आणि यूट्यूबवरती पण आहे. तर आपण त्याच्यामध्ये नवीन नवीन डिझाईन येत असतात, आपण फॉलो करा. त्याच्यावरती आपल्याला सर्व डिझाईन अलग अलग रोजचा अपडेट मिळत जाईल. धन्यवाद.